क्रांते श्रीमत्सुदेशे सतशिखरगिराम उत्तरोत्तुंगशृंगे निष्ठावत्यानुगत्या निजजनसखिनां यान्तपन्थानमेकम् आग्रेयं नागदेवं निजजनपरमानन्दमार्गं जगाम. स्मृत्वा श्रीचक्रपाणी निजहृदि ददती ब्रह्मनागाम्बिकायां. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. आपल्या सर्वांच्या साक्षीनं हा अनुसरण विधी सोहळा नुकताच संपन्न झाला. त्यानिमित्तानं ही आयोजित धर्मसभा, या सभेचे सभाध्यक्ष कवीश्वर पीठाधीश आचार्यप्रवर श्रद्धेय परमस्नेही माहूरकर बाबा शास्त्री, ज्यांच्या पवित्र करकमलाने हा अत्यंत महत्त्वपूर्ण अनुसरण विधीचा संस्कार सोहळा संपन्न झाला, ते परिमंडलाचार्य माझे ज्येष्ठ गुरुबंधू परम आदरणीय परमपूजनीय परमश्रद्धेय प्रातस्मरणीय आचार्यप्रवर श्री मोठे बाबा जाळीचा देव तथा जळगाव, आदरणीय उपाध्य कुलभूषण श्रद्धेय आचार्यप्रवर श्री आसनाक्य बाबा, उपाध्य कुलभूषण श्रद्धेय आचार्यप्रवर श्री आंबेवडगावचे बाबा, आदरणीय आचार्यप्रवर श्री मानेकर बाबा शास्त्री, याबरोबरच व्यासपीठावरती उपस्थित असलेले सर्व श्रद्धेय संत महंत, या कार्यक्रमाच्या निमित्तानं आमंत्रित असलेले सर्व श्रद्धेय संत महंत तपस्विनी वासनिक बंधू आणि भगिनींनो, हे देह तव भाडेयाचे, आपुले ना अपताचे, हे खाजे काळाचे ऐसे जाणीतले.
महानुभावांच्या या अनुसरण सोहळ्याकडे, या अनुसरण विधीकडे बघण्याची आमच्या पूर्वसुरींची ही ज्ञानदृष्टी आहे. मागे जा, ते सगळेच इकडं आणा समोर, म्हणजे बरोबर. हां, कर्की हे गाव महानुभावांच्या लेखी तसं नक्कीच सुप्रसिद्ध आहे. माझ्या वयाच्या साधारणपणे 18व्या 19व्या वर्षी तुमच्या गावाचा परिचय एका वेगळ्या कारणानं झालेला आहे. महानुभाव मासिक चाळत होतो. चाळता चाळता क्रांती नावाचा एक लेख वाचण्यात आला. तो या भूमिपुत्राचा लेख आहे, प्रल्हाद कर्कीकर. एक उत्कृष्ट साहित्यिक, चांगला जाणकार, ललित लेखक. त्यानंतर त्यांची औसा, त्यांनी लिहिलेली बाईसा, त्यांनीच लिहिलेला डांगरेश, हेही लेख वाचण्याचा मोह आवरला नाही. आणि अशी आपल्या सर्वांची या गावाची ओळख देणारे प्रल्हादराव कर्कीकर आज इथे नाहीत. त्यांची प्रकर्षाने आठवण होते आणि त्यांचेच संबंधित असलेले श्रद्धेय आदरणीय आचार्य प्रवर श्री म्हणजे श्रीकृष्ण ज्ञानमंदिर वडाळा येथील संचालक श्री विजयराज दादाजी शास्त्री. अशा संस्कारानं हे पुनीत झालेलं गाव आहे आणि त्या गावामध्ये आज हा सोहळा घडतो आहे. तो आपल्या सहकार्यातून संपन्न झाला. हे आणखी विशेषत्वानं आमच्या सगळ्याच पूर्ववक्त्यांनी तो वारंवार उल्लेखित केला आणि आठवलं. स्वामी एकांकात आहेत, हेडाऊ सोबत आहे. घोडे विकणाऱ्यांची एक जमात, व्यापारी तेलंगाकडून आलेत आणि औरंगाला चाललेत. एकांकात स्वामी भेटतायत.
काही काळ त्यांचा सहवास घडलेला आहे. एक घोडा विक्री घेण्यासाठी, खरेदी करण्यासाठी एक व्यवहारी आलेला आहे. तो घोडा घेतो आहे. स्वामींचं कौशल्य त्यानं बघितलं, विक्री करण्यातलं हातासनं बघितलं, त्याबरोबर स्वामींच्या श्रीमूर्तीला न्याहाळलं आणि मागणी केली, जीजी मी पायी कापड बांधून खूप हिंडलो. हे तुम्हाला सगळ्यांना करावं लागतंय. मुलगी जर पदरात पडली, पायी कापड घालून, भले आता तुम्ही गाडीने फिरत असाल, पण हे त्रास, हे झटके तुम्हाला सहन करावेच लागतात, तेव्हा यांची किंमत कळते. तोही तसाच फिरला, कुठेच वर सापडना, तिच्या जोगा वर नव्हे. आता गोसावीच त्याला दिसली, भाग्यवंत असेल तो. त्याने स्वामींना विनंती केली की जी माझं हे कन्यारत्न आपण स्वीकारावं. स्वामी सांगतात, आम्हाला जात नाही, म्हणजे गोसावीच जात, गोसावीच ईश्वर आहेत, गोसावीच जात, आणखी जात कशाला पाहिजे दुसरी? अहो आम्हाला जाती कुळ नाही, गोसावीच जात, गोसावीच कुळ. आमच्याकडे वित्त नाही, लागतं ना लग्नाला खर्च करायला. आपण हा बघितला ना शृंगार, हे सगळं करण्यासाठी कुठेतरी आर्थिक नियोजन असावं लागतं. आता दीक्षाही इतक्या सोप्या झालेल्या नाही. मी घेतली तेव्हा फक्त आंघोळच केली होती, धोतर घालून दीक्षेला बसलो होतो. आता हळदीपासून तयारी आहे. कालाय तस्मै नमः असं नंतर करा, बस करा. मग हे आमच्याकडे वित्त नाही. तो वडील म्हणतो मुलीचा, जीजी दोघीकडूनही वराड व्यवहार आम्हीच करू, दोन्ही बाजूचा मीच खर्च करतो म्हणले. हेडाऊ उठले, असं जमणार नाही जीजी, हे सगळं धन हे गोसाव्याचे नव्हे की हे तुमचंच आहे म्हणे सर्व, आम्ही ते करू. तेव्हा लक्षात आलं, स्वामींच्या विवाहासाठी लग्न खर्च करणारे हेडाऊ.